ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यामध्ये सततच्या पावसामुळे शेतामधील उभ्या पिकांचं अतोनात नुकसान झालंय. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी तेवीस सप्टेंबर रोजी तहसीलदार नामदेव पाटील यांच्या दालनामध्ये सुमारे एक तास ठिय्या मांडला. पावसामुळे सडलेलं सोयाबीन, कापूस पीक तहसीलदारांच्या टेबलावरती पसरवून सरसकट पंचनामे करण्याची मागणी करण्यात आली. मागणी मान्य झाल्यावरती शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन मागे घेतलंय. शेतकरी सेना शिंदे गटाचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे तसेच जिल्हा अध्यक्ष राजेंद्र लोंढे, रयत क्रांती सेनेचे जिल्हा अध्यक्ष सतीश रमेश पवार यांच्या नेतृत्वाखाली शेकडो संतप्त शेतकऱ्यांनी तहसील कार्यालय गाठलं. सततच्या पावसामुळे सडलेल्या सोयाबीन आणि कापूस पिकांच्या पेंढ्या तहसीलदारांच्या दालनामध्ये आणि टेबलावरती पसरवून शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं. तहसीलदार नामदेव पाटील, तालुका कृषी अधिकारी बापूसाहेब शिंदे यावेळी या ठिकाणी उपस्थित होते. पिकांच्या नुकसानीचे महसूल आणि कृषी खात्यानं एकत्रित पंचनामे करण्याचे शासनाचे आदेश आहेत, परंतु तहसीलदारांनी तसे आदेश दिले नाही. त्यामुळे पिकांचे पंचनामे करण्याचं काम सुरू झालं नाही. ज्या गावांमध्ये ओढ्यांना पूर आल्यानं शेतात पाणी शिरलं, अशा गावांमध्ये ओढ्यांच्या दुतर्फा शंभर मीटरपर्यंत पंचनामे करण्यात आलेत. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांमध्ये संताप पसरलाय, असे शेतकऱ्यांनी तहसीलदार पाटील यांच्या निदर्शनास आणून दिलं. राहुरी तालुक्यात सततच्या मुसळधार पावसामुळे सर्वच गावांमध्ये उभ्या पिकांचं अतोनात नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावून घेतलाय. मागील वर्षभर शेतीमालाला योग्य भाव मिळाला नाही. शेतकरी आर्थिक संकटात सापडला. सततच्या पावसामुळे चाळीत साठवलेला कांदा सडून गेलाय. सोयाबीन, कापूस तसेच चारा पिकं, घास, मका हातातून गेल्यानं उत्पादन खर्च वाया गेलाय.
कर्जबाजारी शेतकरी आणखीनच कर्जबाजारी झालाय. त्यामुळे अतिवृष्टीचा पासष्ट मिलीमीटर पावसाचा निकष बाजूला ठेवावा. मागील बारा दिवसांपासून सततच्या मुसळधार पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे सरसकट पंचनामे करावेत. हेक्टरी एक लाख रुपये नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी ठिय्या दिलेल्या शेतकऱ्यांनी केली आहे. ठोस निर्णय घेईपर्यंत उठणार नाही अशी भूमिका संतप्त शेतकऱ्यांनी घेतली. त्यामुळे तहसीलदार पाटील यांनी ठिय्या दिलेल्या शेतकऱ्यांच्या समोर तात्काळ महसूल मंडळ अधिकारी, तलाठी आणि कृषी सहाय्यक यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संपर्क साधून सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानंतर शेतकऱ्यांनी आंदोलन मागे घेतलं. तहसीलदार पाटील यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. तर शेतकरी रामभाऊ जगताप, साहेबराव जगताप, देवेंद्र लांबे, किरण बाचकर, भगीरथ जगताप, शिवराज पवार, किशोर पवार, सौरभ जाधव, शशी पवार, दत्तात्रय जाधव, शेषराव सोळुंके, रामेश्वर पवार, बाबासाहेब पवार, शांतीलाल जाधव, कैलास जाधव, चंद्रकांत पवार, रवींद्र हिंगे, ऋषिकेश पवार, शरद मोरे, नानासाहेब मोरे, सुनील शिंदे, सोमनाथ भिंगारे, जालिंदर मुसमाडे आदींसह मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांनी ठिय्या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवलाय.
गेले एक महिन्यापासून सततच्या पावसाने शेतकऱ्यांचे प्रचंड अशा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तरी शासनाने तात्काळ या सर्व पिकांचे पंचनामे करून हेक्टरी एक लाख रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर तातडीने जमा करावे अशी आमची आज मागणी घेऊन आज आम्ही तहसीलदार साहेबांच्या दालनामध्ये सर्व नुकसान झालेलं पीक घेऊन गेलो. कारण की आपण जर बघितलं तर त्यांनी अतिवृष्टीचा क्रायटेरिया हा सदुसष्ट मिलीमीटर जिथं पाऊस झाला अशाच ठिकाणचे पंचनामे सांगितले. परत ओढ्या ओढ्याच्या साईडला शंभर शंभर फूट दोन्ही बाजूला तिथलेच पंचनामे करा असे आदेश त्यांचे होते. पण आपण जर बघितलं तर दररोज पाऊस येऊन येऊन सोयाबीन असन, तुमची कपाशी असन, चारा पिके असतील, सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सोयाबीनला मोड आला मोड आलेले, कपाशीचे बोंड काळे झालेले, तर शेतकऱ्याचं हे शंभर टक्के नुकसान झालेले आहे. आणि आज आम्ही तहसीलदार कार्यालयात बसून ज्या पिकाचे नुकसान झाले अशा पिकांचं तातडीने पंचनामे करून त्यांना मदत मिळावी या ही भूमिका घेऊन आम्ही आज तहसीलदार कार्यालयात आंदोलन केलं.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.